नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 13 जानेवारी 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. संपूर्ण राज्यातील जिल्ह्यांमधील कापूस बाजारभावाची अपडेट सविस्तरपणे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती, आवक आहे 55 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर 6725 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे भद्रावती, आवक आहे या ठिकाणी 394 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर 6585 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, कापूस आहे लोकल, आवक 536 क्विंटलची, कमीत कमी दर 6630 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये आणि सर्वसाधारण दर 6730 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बोरगाव मंजू, जिल्हा अकोला, कापूस लोकल 129 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7011 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6930 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड, जिल्हा नागपूर, आवक आहे 842 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6775 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी वरोरा, कापूस लोकल, आवक आहे 4676 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा माडेली, कापूस लोकल, आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, कापूस लोकल, आवक 2131 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक आहे 30 क्विंटलची, कमीत कमी दर 6050 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर 6050 रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, कापूस लोकल, आवक 225 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये आणि जास्तीत जास्त दर निघालेला आहे 6850 रुपये. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल, आवक 28 क्विंटलची, कमीत कमी दर 6690 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल, आवक 1630 क्विंटलची, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर 6890 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, कापूस आहे मध्यम स्टेपल, आवक 6000 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7160 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा. कापूस मध्यम स्टेपल आवक 2200 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6700 आणि जास्तीत जास्त दर 7020 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुलगाव, जिल्हा वर्धा, आवक 5325 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6925 आणि जास्तीचा दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी मानवत. या ठिकाणी कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.